नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr Professor या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. ठीक आहे, एक छोटासा एक प्रश्न आहे की जी काही B S B A M S ही जी काही डिग्री आहे, तर ही डिग्री आपल्याला समजा मिळवण्यासाठी ॲक्च्युली कोणती एक्झाम द्यावं लागतं? ठीक आहे, म्हणजे neet यू जी द्यावं लागते की महाराष्ट्र सी ई टी द्यावं लागते, या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करूया. ओके, सर्वात पहिलाचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे ही एक्झाम, ओके सॉरी हा कोर्स करण्यासाठी, हा आपला जो काही डिग्री कोर्स आहे, तर हा बी एम एस कोर्स करण्यासाठी आपल्याला एक्झाम द्यावी लागते neet यू जी. येतं लक्षात? neet यू जी एक्झाम देऊनच तुम्ही ती देऊ शकता. समजा तुम्ही महाराष्ट्र सी ई टी जर दिले तर दोन गोष्टीसाठी क्वालिफाय राहतो आपण. एक तर तुम्ही इंजिनिअरिंग करू शकता, अदरवाईज बी फार्म करू शकता. येतं लक्षात? आता मग ही जी काही बी एम एस आहे याची काउन्सिलिंग प्रोसिजर वगैरे काय राहते आणि एक्झाम करून घेते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जी काही neet ची एक्झाम राहते ही एन टी ए, ओके, राष्ट्रीय परीक्षा एजन्सी म्हणा किंवा नॅशनल टेस्टिंग एजन्सी, ही एक एजन्सी आहे. या एजन्सीमार्फत तुमची neet ची एक्झाम घेतल्या जाते. Okay, after that okay after that बघा दोन गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांना कन्फ्युजन राहतं की बघा पहिले तर हे ओके मेडिकल काउन्सिलिंग आणि कमिटी, म्हणजे neet एक्झाम दिल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा मेडिकलच्या ज्या काही वेगवेगळे कोर्सेस आहेत तुमच्यासाठी ओपन होतं. ओके, सर्वप्रथम येतो M B B S, after that B D S आणि B M S B H M S after that येतात. ओके, तर एम बी बी एस आणि B D S all India समजा तुम्हाला कुठे ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे करायच्या आहे एम सी सी या पोर्टलवर. ठीक आहे, एम सी सी हे म्हणजे गव्हर्नमेंट ऑथॉरिटी वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला अक्रॉस इंडिया एम बी बी एस आणि बी डी एससाठी ॲडमिशन कुठे घेता येतं. ओके, आफ्टर that तुम्हाला समजा जर बी एम एस म्हणा, बी एच एम एस म्हणा, या समजा जर कोर्सेससाठी जर ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुम्हाला इथे यावं लागते AYUSH admission central counselling committee. Okay, B M एससाठी म्हणजे ऑल इंडिया ऑल इंडिया समजा तुम्हाला बी एम एस समजा कुठे घ्यायचं असेल, समजा जर तुम्हाला महाराष्ट्रात ओके बी एम एससाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा एक सी ई टी पोर्टल आहे. ओके, या सी ई टी पोर्टलमध्ये तुम्हाला मी दाखवून देतो महाराष्ट्रासाठी. ओके, बघा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा इथं neet यू जीचा सेक्शन आहे. ओके, या न्यू neet you जीच्या सेक्शन अंतर्गत तुम्हाला जर महाराष्ट्रात ओके म्हणजे एम बी बी एस म्हणा, बी डी एस म्हणा, बी एम एस म्हणा, या सगळ्या मेडिकल रिलेटेड कोर्सेसमध्ये जर तुम्हाला महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचे असेल तर हा त्याचा हा पोर्टल आहे. याच्या लक्षात तुमच्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या असेल असं मला वाटतं. ठीक आहे, पहिला क्वेश्चन होता बी एम एस आपल्याला करण्यासाठी neet एक्झाम द्यावं लागते, NEET exam N T A conduct करते. Okay, after that across India जर तुम्हाला बी एम एससाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी ही वेबसाईट आहे आयुष. ओके, आणि समजा एम बी बी एस आणि बी डी एससाठी समजा एम सी सी एक्झाम आहे. आणि समजा महाराष्ट्रात समजा मेडिकल रिलेटेड समजा तुम्हाला कुठेही ॲडमिशन घ्यायची असेल, ओके, तर neet एक्झाम देऊन तुम्ही महाराष्ट्र सी ई टीच्या पोर्टलवर, ओके, इथं समजा तुम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे सगळ्या गोष्टी करावं लागणार आहे. ओके, नंतर मग तुम्ही या पोर्टल थ्रू, सी ई टीच्या पोर्टल थ्रू महाराष्ट्रात कुठे ॲडमिशन घेऊ शकता. ओके, शॉर्टमध्ये बघा M C C, okay, all India quota. Okay, बघा पंधरा percent all India quota, okay, M B B S आणि B D S seats of all government medical dental colleges इथनं होतात M C C through. Hundred percent deemed युनिव्हर्सिटीचा असतो. ओके, आणि ऑथॉरिटी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे. ओके, ही झाली त्यांची वेबसाईट एम सी सीची. आफ्टर that याच्यामध्ये आणि त्याच्यात काय फरक आहे बघा पंधरा percent okay all India quota भरता कोणासाठी पण बी एम एस आणि B H M S, B U M S आणि बी एस एम एस. येतं लक्षात? एम सी सी आणि याच्यात बघा पंधरा पर्सेंट कोटा ऑल इंडियाचा इकडे भरत आहे तिकडे भरत आहे, परंतु एम सी सीमध्ये जे काही कोर्सेस आहेत ती फक्त एम बी बी एस आणि बी डी एस आहे आणि आयुष काउन्सिलिंगमध्ये काय आहे बी एम एस या सगळ्या कोर्सेस आहे. याचं लक्षात सेपरेट केलेलं आहे. ओके, आफ्टर that बघा ही त्याची वेबसाईट जी काही ऑथॉरिटी आहे ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे. राऊंड वगैरे ते सगळ्या गोष्टी नंतर ज्या आहे. ओके, एलिजिबल कॅन्डिडेट्स कोण आहेत ज्या विद्यार्थ्यांनी neet दिलेला आहे. ओके, आता समजा तुम्हाला महाराष्ट्रात समजा ओके मेडिकल रिलेटेड जर कोणत्या ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर C E T portal, state counselling cell, C A P rounds, state C E T cells, हे तर लक्षात. ओके, म्हणजे यामध्ये पंच्याऐंशी पर्सेंट जो काही स्टेट कोटा राहतो या याच्या अंतर्गत भरण्यात येतो. जो काही पंधरा पर्सेंट रिमेनिंग कोटा राहतो तो एकतर आयुष बघतो, अदरवाईज एम सी सी. समजा एम बी बी एस आणि बी डी एसची जर गोष्ट झाली तर एम सी सी आणि बी एम एस या सगळ्या रिलेटेड गोष्टी जर तर आयुष. हे तर लक्षात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. Okay, key difference M C C central counselling, okay fifteen percent for M B B S and B D B D एससाठी, S C C पंधरा पर्सेंट इथे लिहिलं नाही मी I think, हां पंधरा पर्सेंट जो काही कोटा राहतो तो राहतो फक्त बी एम एस आणि बी एच एम एस आणि अजून काय त्या जे काही रिमेनिंग दोन एक्झाम्स आहेत त्यांच्यासाठी. हे लक्षात. हे दोन मेन डिफरन्स आहे. पंधरा पर्सेंट ऑल इंडिया कोटा तर एम सी सी थ्रू पण भरण्यात येत आहे आणि double A triple C through पण भरण्यात येत आहे. ओके, आणि जो काही स्टेट राऊंड राहतो त्याच्यात तुम्हाला माहीतच आहे की एटी फाईव्ह पर्सेंट हा म्हणजे इथनं भरला जातो. ओके, आणि पंधरा पर्सेंट तिकडनं. Okay, if you are from the Maharashtra, समजा जर आपण मी पण महाराष्ट्राचा आहे आणि तुम्ही पण महाराष्ट्राचा आहे, okay you can participate in the M C C S C C counselling. Okay, म्हणजे ऑल इंडिया कोटासाठी जर आपण बी एच एम एस म्हणा, समजा मी एम बी बी एसचा विचार करतो ऑल इंडियासाठी, मग मी ह्याच्याकडनं जर समजा मी बी बी एम एसचा विचार करतो ऑल इंडिया कोटासाठी, मग या पोर्टलवरून मला रजिस्ट्रेशन करावं लागेल. समजा समजा महाराष्ट्रात मला एम बी बी एस म्हणा किंवा कोणते मेडिकल जर रिलेटेड जर आपल्याला कोर्सेस करायचे असेल तर सी ई टी सेल. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, Mr Professor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करा अशाच नवीन अपडेटसाठी. So thank you for watching, see in the next video.